सोशल मीडियावरून अल्पवयीन मुलीशी ओळख वाढवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार करणाऱ्या तरुणास अतिरिक्त सत्र न्यायाधीश सूरज केंद्रे यांनी मरेपर्यंत जन्मठेप आणि 17,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तसेच पीडितेला पळवून नेण्यासाठी मदत करणाऱ्याला देखील न्यायालयानं 3 वर्ष सशक्त कारावास व 4,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. रोहित उर्फ रोहन मारुती बनसोडे, वयवर्ष 24, राहणार बापूजीनगर, जय भारत शाळा, स्लॉटर हाऊस झोपडपट्टी, अलकुंटे चौक, सोलापूर असं मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. तर रोहित याचा साथीदार सुमित शशिकांत काटकर, वयवर्ष 19, राहणार राजस्वनगर, विजापूर रोड, सोलापूर यास देखील न्यायालयानं 3 वर्ष सशक्त कारावासाची शिक्षा सुनावली आहे. यातील पीडिता अल्पवयीन मुलगी ही सन 2020 मध्ये कॉलेजमध्ये शिकत असताना एका ठिकाणी शिकवणीसाठी जात होती. त्यावेळी तिच्या एका मैत्रिणीनं तिला मोबाईलवरील इंस्टाग्राम या सोशल मीडिया ॲपवर तिचं अकाउंट काढून दिलं. पीडिता ही इंस्टाग्राम ॲप वापरत असताना रोहित बनसोडे यानं तिच्याशी इंस्टाग्रामवर ओळख वाढवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर पीडिता व रोहित हे दोघे एका ठिकाणी भेटल्यानंतर रोहितनं पीडितेला तिच्या आईला भेटायला जाऊ असं सांगून त्याच्या दुचाकीवरून हैदराबाद रोडवरील एका लॉजवर नेलं. त्या ठिकाणी पीडितेवर जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर रोहित यानं पीडितेला तिचं व्हिडिओ शूटिंग व फोटो काढल्याचं सांगून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार केला. त्यानंतरही त्यानं पीडितेला वारंवार वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊन तिचा छळ करत तिच्याकडील पैसे, सोन्याचे दागिने घेऊन गेला. त्यानंतर 16 मे 2021 रोजी रोहित यानं आपला मित्र सुमित काटकर याच्या मदतीनं पीडितेला दुचाकीवरून पळवून नेलं होतं. तसेच पीडितेनं दुचाकीवर बसण्यासाठी नकार दिला असता तिला दोघांनीही मारहाण केली होती. अखेर पीडितेच्या नातेवाईकांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक YS Gaikwad यांनी तपास करून तिला शोधून काढून रोहित बनसोडे व सुमित काटकर यास अटक केली. पोलिसांनी केलेल्या तपासात पीडितेवर अत्याचार झाल्याचं निष्पन्न झाल्यानं गुन्ह्यामध्ये पोक्सो बलात्काराचे कलम वाढवण्यात आले. पोलिसांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवून दिलं व या प्रकरणी सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट इस्माईल शेख, ॲडव्होकेट PG Deshmukh यांनी काम पाहिलं. कोर्ट पैरवी म्हणून महिला पोलीस कर्मचारी घाडगे आणि AM काळे यांनी मदत केली.